स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे दोन हजार पंचवीस पर्यंत टीबी मुक्त भारत करण्याचं स्वप्न आहे. त्यामुळे क्षयरोग निर्मूलनासाठी रायगड जिल्ह्यात शंभर दिवसांचा विशेष कार्यक्रम आरोग्य विभागाकडून हाती घेण्यात आलाय. कर्जत तालुका हा पर्यटन दृष्टीनं आणि आदिवासी बहुल तालुका असल्यानं सध्या येथील नागरिकांचं मोठ्या प्रमाणात ये जा होत असल्यानं येथील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. दरम्यान कर्जत तालुक्यातील ग्रामीण भाग आणि शहरी परिसरात असणाऱ्या टीबी रुग्णांवर वेळेत उपचार करण्यासाठी मोहीम राबवली जात असून नुकताच रायगड हॉस्पिटल आणि जिल्हा आरोग्य विभागाच्या संयुक्त विद्यमानं हॉस्पिटलमध्ये शिबिराचं आयोजन करून मार्गदर्शन करण्यात आलंय. महाराष्ट्राला क्षयरोग मुक्त करण्यासाठी आरोग्य विभागाकडून विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्यात आरोग्य विभागाकडून क्षयरोग मुक्त पंचायत अभियान हाती घेण्यात आलंय. कर्जत तालुक्यातील रायगड हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांसाठी आणि येथील स्टाफसाठी विशेष शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी टीबी सारखा रोग केवळ खोकला याच लक्षणांवरून नाही दिसत, तर आता त्याची लक्षणं बदलली आहेत असं डॉक्टर रचना विश्वजीत आणि अलिबागचे डॉक्टर अक्षयराज राठोड यांनी उपस्थितांना सखोल माहिती दिली. तसंच यातील लक्षणं आणि त्यासाठी लागणाऱ्या रक्त तपासण्या तसंच रुग्णाला कशा पद्धतीनं हाताळावं याचं उत्तम मार्गदर्शन केलं. यावेळी नोडल ऑफिसर कम्युनिटी मेडिसिनचे डॉक्टर आशिष बंगिनवार तसंच रायगड हॉस्पिटलचे टीबीचे डॉक्टर पंकज भंडारे यांचे देखील विशेष मोलाचं सहकार्य लाभलं. दरम्यान यावेळी डॉक्टर अक्षयराज राठोड यांनी सांगताना म्हटलं की वयोवृद्ध, ज्येष्ठ नागरिक, डायबिटीज रुग्ण किंवा जुने टीबीचे रुग्ण असतील तर या रुग्णांना पुन्हा रोगाची लागण होण्याची जास्त शक्यता असल्यानं अशा रुग्णांची माहिती घेऊन त्या रुग्णांची किंवा ज्येष्ठ नागरिकांची तिथेच एक्सरे काढून उपाययोजना करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. यासाठी तालुक्यात उपजिल्हा रुग्णालय, ग्रामपंचायत स्तरावरील प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या माध्यमातून मदत घेऊन क्षयरोग निर्मूलनासाठी आणि त्यामधील भीती दूर करण्यासाठी पुढाकार घेत आहोत असं सांगितलं.
अ, नमस्कार, मी डॉक्टर अक्षयराज राठोड, वैद्यकीय अधिकारी, जिल्हा क्षयरोग केंद्र रायगड.
राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत राज्यात शंभर दिवसीय मोहीम राबवण्यात येत आहे व केंद्रात तीनशे बेचाळीस जिल्ह्यांमध्ये ही मोहीम राबवण्यात येत आहे. सदर मोहीम माननीय जिल्हाधिकारी महोदय व माननीय मुख्य कार्यकारी महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात येत आहे. या अंतर्गत आपण अतिजोखीमग्रस्त लोकसंख्येचे सगळं टी बीच्या संबंधित सर्व चाचण्या आपण करून घेतोय आणि जास्तीत जास्त क्षयरुग्ण शोधून त्यांना उपचाराअधीन आणा आणण्याचा आपण याच्यात प्रयत्न करतोय. जे अतिजोखीमग्रस्त लोकसंख्या आहे त्यांचे आपण त्यांना टी बी प्रिव्हेंटिव्ह थेरपी म्हणजे रोगप्रतिकारक शक्ता शक्ती वाढवण्याकरिता जे काही आवश्यक उपाययोजना आहेत किंवा साय टी बी टेस्टिंग आहे ते सर्व आपण करण्याचा प्रयत्न करतोय. आणि सदर मोहिमेअंतर्गत आपण पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये पंधरा हजारहून जास्त एक्सरे काढलेले आहेत आणि कर्जत तालुक्यामध्ये जवळपास दीड हजार एक्सरे आपण काढणं पॉसिबल झालेलं आहे. यामध्ये N Y Tasgaonkar medical college यांचासुद्धा मुळा म्हणजे खूप मोठं सहकार्य आपल्याला लाभलेलं आहे. आणि तसेच आपण त्याच मोहिमे अंतर्गत आज मेडिकल कॉलेजमध्ये आपण सर्व डॉक्टर्स, विद्यार्थी, पॅरामेडिकल स्टाफ आणि सर्व काही आपलं जे मेडिकल कॉलेजचा स्टाफ आहे त्यांचा आपण cascade training W H O consultant doctor Rachana Vishwajit यांच्याकडून आपण करून घेत आहे. आणि पुढील माहिती तुम्हाला तासगावकर मेडिकल कॉलेजचे स्टाफ हे तुम्हाला देतील. शंभर दिवसीय मोहिमेमध्ये आपण काय करतोय की जे अतिजोखीमग्रस्त लोक आहेत त्याच्यामध्ये वयोवृद्ध असतील, म्हणजे साठ वर्षाच्या वरील असतील, डायबिटिक असतील, P L H I V असतील किंवा जुन्या टी बी पेशंट असतील आणि टी बी पेशंटचे सहवासित असतील, यांना आपण रोग लागण होण्याची शक्यता जास्त असल्यामुळे आपण त्यांच्या घराजवळ एक्सरे कॅम्प आपण आयोजित करतोय आणि तिथेच त्यांचं एक्सरे द्वारे आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून आपण त्यांचं एक्सरे करून त्यांना पु पुढील जी काही प्रक्रिया आहे, थुंकी नमुने कलेक्ट करणे असेल आणि तिथेच आपण त्यांना काय करतोय, ट्रीटमेंट लाव म्हणजे प्राप्त करून देण्याचा प्रयत्न करतोय. आणि या कॅम्पेनमध्ये आपण सर्वात प्रथम ग्रामपंचायत स्तरावर आपण कॅम्प ऑर्गनाईज केलेले आहेत. यामध्ये तालुका आरोग्य अधिकारी कर्जत असतील, वैद्यकीय अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्र सर्व असतील व समुदाय आरोग्य अधिकारी आणि आशांची मदत घेऊन आपण सदर कॅम्प ऑर्गनाईज करतो आणि जास्तीत जास्त नवीन क्षयरोग शोधण्याचा आणि क्षयरोगावर असलेली भीती नाहीशी करण्यासाठी आपण जास्तीत जास्त जनजागृती करण्याचा प्रयत्न करतोय.
नमस्कार, अ, माझे नाव डॉ अ, एंजल गावित. अ, मी अ, Raigad hospital and research centre या हॉस्पिटलमध्ये काम करते स्टाफ नर्स म्हणून. आज मी तुम्हाला अ, जे क्षयरोग आहे त्या क्षयरोगमध्ये आम्ही रुग्णांना पुढची ट्रीटमेंट वगैरे कसे देत आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे की आमच्या इथे जेव्हा पेशंट येतो, अ, जर तो जीन एक्सपर्ट आणि ए एफ बी वगैरे जेव्हा पॉझिटिव्ह येतो तेव्हा आम्ही आमच्या इथून A F B, gene expert आणि एक्सरे वगैरे हे आम्ही अ, मोफतमध्ये करतो. आणि त्याची जी पुढची ट्रीटमेंट आहे, अ, जे एकटी आपण चालू करतो क्षयरोगासाठी, ती ट्रीटमेंट आपण सहा महिनेपर्यंत इथं फ्रीमध्ये देतो. तसेच जेव्हा रुग्ण आमच्या इथे ॲडमिट होतो तेव्हा आम्ही त्यांना च्या रो रोगाबद्दल काउन्सिलिंग करतो रिलेटिव्ह आणि पेशंटला. तसेच जेव्हा पेशंट ॲडमिट झाल्यापासून डिस्चार्ज होईपर्यंत ट्रीटमेंट जी असते ती आमच्याकडे फ्री ऑफ कॉस्ट आहे. आ आणि त्या ट्रीटमेंटमध्ये आम्ही ब बेड बेड चार्जेस वगैरे आणि जे जेवणाची वगैरे जी सोय आहे ती आमच्याकडून पूर्ण फ्रीमध्ये भेटते. त्या जेवणामध्ये पण आम्ही पेशंटला लोकां लोकांना हाय प्रोटीन डाईट वगैरे ते सगळ्या गोष्टी आम्ही देतो. धन्यवाद.
यावेळी रायगड हॉस्पिटलचे retire lieutenant colonel doctor Kushagra Patel यांनी सांगताना सांगितलं की आम्ही शासनाच्या अधीन राहून रुग्णांना सेवा पुरवत आहोत. आम्ही बदलत आहोत आणि पुढे गतिमान होत असून रुग्णांना योग्य उपचार वेळेत मिळेल यासाठी कटिबद्ध आहोत असं सांगितलं.
मेरा नाम लेफ्टिनेंट कर्नल डॉक्टर कुशाग्र पटेल, सेवानिवृत्त हूँ मैं आर्मी से। मैंने अभी थोड़े दिनों पहले ही रायगढ़ हॉस्पिटल एंड रिसर्च सेंटर के अंदर सी ओ का कार्यभार संभाला है। हम बदल रहे हैं, हम आगे बढ़ रहे हैं और सरकार के हर एक प्रोग्राम के अंदर हम प्रतिबद्ध हैं। हम सरकार के हर प्रोग्राम के साथ हाथ से हाथ मिला के आगे बढ़ेंगे। अभी ट्यूबरक्लोसिस के लिए एक मुहिम चला रखी है, एक हंड्रेड डेज कैंपेन के अंतर्गत हमने जिला क्षय रोग केंद्र के साथ हाथ मिलाकर आज हमारे सारे स्टाफ के लिए, जिसके अंदर डॉक्टर, नर्सेज और सारे टेक्नीशियंस के लिए एक ट्रेनिंग प्रोग्राम का आयोजित किया है, जिसमें हमें सरकार की तरफ से बहुत अच्छा सहयोग मिला है। कैस्केड ट्रेनिंग है। उसके अंतर्गत हम ये भी कहना चाह रहे हैं कि हमारे वहाँ टी बी के रिलेटेड जितनी भी चीज़ें वो सारी संपूर्ण फंड से मुफ्त मिलेगी। आप कृपया इस लाभ इस चीज़ का लाभ उठाइए और जितना हो सके आप रायगढ़ हॉस्पिटल की सेवा लीजिए।
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.